वायदे द्यायला देखील तयार झाले होते अ, सर्जा पैऱ्यासाठी, काय सांगाल?
हो झालं. आता शेवट ह्याचा करिअरचा प्रश्न आला तर आपण कुठल्याही पातळीला उतरू शकतो ना शेवट, मग वायदी काय आणि कुठल्या गोष्टी काय.
हं.
शेवट आज आपण सर्जा घेतला ते टॉपमध्ये, त्याचा जर अस्तित्वाचा प्रश्न येत असला तर आपण त्या गोष्टी कुठल्याही कराय मागं पुढं बघत नाही ना.
हां.
मी जाता जाता मागाशी मोबाईल सेट थांबले होते, बकासूरचं दर्शन घेऊनच पुढे गेलो.
हं. हां.
पळाय चालला आता बकासूर खाली. ही सगळी भाऊ भाऊ इथे एकत्र आली तरी आम्हाला आनंदच वाटतो लय.
आज एकसष्ट पाटीचा मैदान, त्या मैदानामध्ये अ, सरांच्या नावाने गाडी पळवणार आहे.
हो
अ, मथुर, अ, विठ्ठल नाना आणि सर्जा तिघे पण एकत्र येणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो मग हो नाही काय आता केलंय नियोजन तर आता झालंयच, राहुलभाईंनी सांगितलंय काय झालंयच, काय विषय नाही.
हं. म्हणजे राहुलदानी शब्दाला मान दिला.
ते भावासारखेच आहेत मला, त्यामुळे काय त्यांच्या पुढं आम्ही जाणार नाही काय.
हं. तर सर्जाने तुम्हाला एक चांगला मान आणि सन्मान दिला आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केला, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो नाही आता काय त्याचे उपकार तर मागे पण सांगितलं मी, त्याचे उपकार नाही आपण फेडू शकत.
हं.
त्याने आपल्याला पोराच्या पेक्षा जास्त उपकार आपल्यावर करून ठेवले सर्जा.
अ, ती मथुर आणि सर्जाची अ, काय किती इंटरेस्टेड आहे तुम्ही गाडी बघण्यासाठी ती?
हो <laughs> इंटरेस्ट तर पूर्णच आहे, कारण गेल्या वर्षी त्याच फाटीला एक नंबर केला होता गाडीनं सर्जानी मथुरनं, म्हणून त्याच फाटीला गाडी पळायला.
हां. हां. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा आज एक सुंदरशी गाडी पळाली सर्जा आणि चिक्या, काय सांगाल त्या गाडीबद्दल?
चांगली पळते ही गाडी दोघांची, म्हणजे क्या दोन्ही साईड बाहेर आहे, हा दोन्ही साईड आत आहे, त्यामुळे गाडी काय अडचण येत नाही पळायला.
हं. अ, कसं काय नियोजन झालं होतं? कारण की पेडगाव मैदान म्हटलं की मानाचं मैदान आणि या मैदानामध्ये सगळेच अ, टॉपचे नंदी पैरे करतात.
हां हम्म.
अ, तुमचा कसा काय पैरा झाला?
नाही आपण म्हणजे त्यांचे आमचे पाहुण्याचे संबंध आहेत आजीचे जगतापांचे, बरेच दिवस आम्ही पण मागितला होता, त्यांचा पण होकार आला, त्यामुळं केलं.
हं. हां.
चांगलं मैदान होतं त्यामुळं नियोजन.
म्हणजे योगायोगाने दोघांचे होकार आला आणि अ, पैरा झाला.
हो हो
अ, चांगला स्पीड लागला गाडीला, काय सांगाल?
हो चांगलं चांगलं स्पीड लागलं, कडेने असून चांगलं स्पीड लागलं गाडीला आज.
हां. आता आता मागे एक आता येणार आहे एकसष्ट पाटीचा मैदान, त्या मैदानामध्ये अ, सरांच्या नावाने गाडी पळवणार आहे.
हो
अ, मथुर, अ, विठ्ठल नाना आणि सर्जा तिघे पण एकत्र येणार आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
हो मथुर हो नाही काय आता केलंय नियोजन तर आता झालंयच, राहुलभाईंनी सांगितलंय काय झालंयच, काय विषय नाही.
हं. म्हणजे राहुलदानी शब्दाला मान दिला.
ते भावासारखेच आहेत मला, त्यामुळे काय त्यांच्या पुढं आम्ही जाणार नाही काय.
हं. आता भरपूर दिवस अ, तुम्ही सांगायचे म मथुरसोबत पळायचं आहे, पण योगायोग आता आला आहे आणि चांगल्या मैदानामध्ये एक सरांची आठवण आहे म्हणून त्या मैदानामध्ये दोघं पण एकत्र येणार, सर्जा आणि मथुर, काय सांगाल?
हो हो आनंदच आहे ना आपल्याला, सर्जन मथुर भाऊ भाऊच एकत्र येणार आहेत, त्यामुळे काय विषय नाही.
अ, या अगोदर पण गाडी पळाली होती आणि चांगली गाडी पळते ती मथुर आणि सर्जाची.
हो हो
अ, काय किती इंटरेस्टेड आहे तुम्ही गाडी बघण्यासाठी ती?
<laughs> इंटरेस्ट तर पूर्णच आहे, कारण गेल्या वर्षी त्याच फाटीला एक नंबर केला होता गाडीनं सर्जानी मथुरनं, म्हणून त्याच फाटीला गाडी पळायला.
हां. हां. एक त्रिकूट म्हणून एकत्र येणार आहेत तिघे पण, अ, कसं वाटतं?
हा काय भारी वाटणार,
मित्रपरिवार येतात, फोटो वगैरे काढतात, कसं वाटतं दादा?
भारीच वाटणार ना. आज आपल्याला सर्जामुळे एवढे मान इज्जत मिळले ना, तेव्हा चांगलंच वाटणार.
हं. एक सर्जाने तुम्हाला एक चांगला मान आणि सन्मान दिला आणि महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध केला, काय सांगाल त्याबद्दल?
हो हो नाही, आता काय त्याचे उपकार तर मागे पण सांगितलं मी, त्याचे उपकार नाही आपण पिडू शकत.
हं.
त्याने आपल्याला पोराच्या पेक्षा जास्त उपकार आपल्यावर करून ठेवले सर्जाने.
अ, दादा, समज तुमच्याकडे सर्जा नसता तर तुम्हाला एवढी प्रसिद्धी भेटली असती का?
नाही,
नसती भेटली.
ते दिलेलंच आहे त्याने आपल्याला, त्याची भीक म्हणलं तरी कमी नाही पाडायचं आपल्याला, कारण तो देवाचाच अवतार आहे, त्यामुळं काही विषय नाही त्याचा, त्याने दिलेलाच
हं. आता बघा, अ, तिकडे मथुर गटपात झाला आणि शुभम दादा लगेच तिकडे गेले बघायला मथुरला, काय सांगा?
नाही. ते पळाय जायच्या आधीच गेलता ते, ते मथुर असला की ते बरं
हां. अ, त्यांचा मथुरवर खूप प्रेम आहे, काय सांगा?
हाय, आता सारखं पहिल्यापासूनच आहे प्रेम त्याचं, ते असतो मथुरभर.
हं.
म्हणजे सर्जा नव्हता तरी सुद्धा रोज घरी गाणीत मथुरचीच असायची, ते लय मथुरचं वेड आहे त्याला.
हं. आता आपण बघतो ते बॅनर पण लागलंय अ, दादांचा आणि हां.
ते सोलापूरवरून आलेत मुलं, त्यांनी ती गाडी घेऊन आलेत, त्यांनी बॅनर करून लावून आलेत ते सोलापूरवरून.
हं. म्हणजे इतकी प्रसिद्धी भेटते, खूप चांगलं वाटतं.
हो
अ, दादा, आम्ही मागे बाईट बघितली तुमची की तुम्ही वायदे द्यायला देखील तयार झाले होते अ, सर्जा पैऱ्यासाठी, काय सांगाल?
हो झालं. आता शेवट ह्या ज्या करिअरचा प्रश्न आला तर आपण कुठल्याही पातळीला उतरू शकतो ना शेवट, मग वायदी काय आणि कुठल्या गोष्टी काय.
हं.
शेवट आज आपण सर्जा घेतला आहे ते टॉपमध्ये, त्याचा जर अस्तित्वाचा प्रश्न येत असला तर आपण त्या गोष्टी कुठल्याही कराय मागं पुढं बघत नाही ना.
मग सर्जाचं नाव टिकवण्यासाठी तुम्ही काही करू शकता.
हा, काही करू शकतो, काही करू शकतो.
काय सांगाल, एवढं महाराष्ट्रभर प्रसिद्ध आता तुमचं नाव झाला, अ, कसं वाटतं?
आनंद तर आहे खूप, भारी पण वाटतंय.
हं.
सर्जाचे फॅन फॉलोअर्स आहेत, त्यांचे पण आशीर्वाद शुभेच्छा असतात, सारखे फोन असतात, त्यामुळे त्यांना सुद्धा मनापासून त्यांचा आभारच आहेत.
हं.
मी कायम आभारी राहीन त्यांचा की ते सर्जावर प्रेम करतात, सर्जाबरोबर आम्हाला सुद्धा थोडंफार प्रेम त्यांचं मिळतं, त्याबद्दल त्यांचे तर दिलगिरीनं आभार तर शंभर टक्केच आहे सगळ्या फॅन्स.
आता मगाशी बाबा आले होते, म्हणजे वरिष्ठ होते खूप, ते तुमच्यावर फोटो काढून बोलले की आमचा आशीर्वाद नेहमी तुमच्या पाठीशी आहे.
हां हां नाही, छान वाटलं.
कसं वाटलं ते शब्द ऐकून?
मी त्यांना तेच म्हणले, मी म्हणले लांबनं आलो आहे, तर मी म्हणलं असू द्या, आभारी आहे, तुमचा आशीर्वाद राहू द्या असाच.
हं. हं.
तर ते म्हणले शंभर टक्के आमचा आशीर्वाद राहणार.
एक अ, जेव्हा मोठ्या माणसाचा आशीर्वाद आपल्याला लाभ भेटतो तेव्हा खूप चांगलं वाटतं.
आनंद वाटतो असं ऐकल्यावर. हां हो.
दादा, राहुल दादामध्ये काय सांगाल?
राहुल दादांबद्दल मागे सांगितलं, राहुल दादाबद्दल म्हणजे दोस्तीतल्या दुनियातला राजा माणूसच आहे राहुल भाई, भावासारखेच मला एकदम चांगलं व्यक्तिमत्व आहे.
हं. दादा, मैदानाविषयी काय सांगशील? अ, सात वाजताच गट पळायला चालू केले होते.
हो, सातला सातला मैदान चांगलं आहे, त्यांचं नियोजन बी चांगलं आहे आणि पब्लिकला सुद्धा आयोजक आहेत ना फुल सपोर्ट करतात पब्लिक बाहेर काढायला, की जेणेकरून कडेच्या गाड्यांना काय प्रॉब्लेम येऊ नये.
हं. हं.
आता आपण तर एक नंबर तासाला पडलो आहे, तरी आपल्याला काय पब्लिकचा प्रॉब्लेम आला नाही पडतो.
हां.
दादा बघा ना, या मैदानामध्ये एक पावती एकदाच आणि एकदाच पळत होता, कसं वाटलं हा नियम?
एकदाच, हो एकदाच. हा नियम चांगलाच आहे बरं का, पण थोडंसं काय होतं, थोड्याशा काय काय बैल बाहेरची नसतात, त्याचा प्रॉब्लेम येतो.
हम्म. हम्म.
नियम ॲक्च्युली चांगलाच आहे, काय विषय नाही. म्हणजे ज्यांनी जिथं येईल तिथं पळायचं, ह्यातनं त्या दहा नवीन चेहऱ्यांना संधी मिळू शकते असं पण होऊ शकतं.
हां, आता बघा ना, आज आपली गाडी एक नंबर लागली आणि एक नंबरवरनं पळून सुद्धा आपली गाडी म्हणजे गटपात झाली, आनंद वाटतो ना आता?
हो ग हो, लय आनंद.
हां
म्हणजे एक नंबरवरनं गटपास झाल्यावर आनंद खूप झाला होता.
हां,
<laughs> जसं काय सेमी पास करून गाडी आल्या की आनंद झाला.
कारण की पहिल्यांदा असं झालं की जिथे पावती लागली तिथे पळणार पळायचा होता.
हो हो हो, पावती टाकली.
अं, खूप मेहनत घेतली अं, मोरे सरकारने, काय सांगाल?
हो, मोरे सरकारांचं नियोजन टॉपच असतं.
हम्म.
<laughs> मोरे सरकार काय त्यांचं नियोजन कधी वाया जाऊ शकत नाही कुठं.
हम्म.
नियोजन त्यांचं एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
तर मथुर पण गटपात झाले, सर्जा पण गटपात झाले, दोघे पण सेमीसाठी पात्र झालेत, कसं वाटतो?
हां हो, छान वाटतं. मथुर झाला, सर्जा झाला, बकासूर झाला, हे तिघं भाऊ भाऊ आहेत, ही गटपास झाली, आनंद वाटला.
हम्म. हां.
मी जाता जाता मागाशी मोहिल शेठ थांबले होते, बकासूरचं दर्शन घेऊनच पुढे गेलो.
हम्म. हां,
पळायला चालला होता बकासूर खाली. ही सगळी भाऊ भाऊ आहेत, एकत्र आली तरी आम्हाला आनंदच वाटतो लय.
आज हॅट्रिक बकासूरची सर्व पाहण्यासाठी आलेले आहेत.
शंभर टक्के मी मागाशी सुद्धा म्हणलं तिथं, मोरे होते, विशाल मोरे, त्यांनी विचारलं, म्हणलं शंभर टक्के बकासूरची हॅट्रिक आहे आज, काय विषय नाही.
हम्म. चांगली गाडी पळाली ती पण गोष्ट सर्जा आणि बकासूर महाराष्ट्राची लाडकी जोड आहे, काय सांगा?
हो हो, चांगले हो, चांगले चांगले पळते गाडीला, स्पीड चांगलं लागतं त्या.
हम्म. अ, दादा, आपले गाडीवर ड्रायव्हर कोण होता?
अटील ड्रायव्हर ड्रायव्हर तामखाडा.
अ, कशी गाडी हाकलली?
ते अटीलचा अनुभव दांडगा आहे बैलगाडी क्षेत्रातला.
<laughs> हां.
हा म्हणजे अटीलचा म्हणजे खूप काय गोष्टी सांगायचीच गरज.
हम्म.
अटील ड्रायव्हर जबरदस्त गाडी मारतात.
एकदम प्रामाणिक आणि सच्चा ड्रायव्हर आहे अटील ड्रायव्हर, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
हो, नाही आहेच, प्रामाणिक आणि स्वच्छच आहे. आणि त्यांच्या गाडी मारणं सुद्धा एकदम म्हणजे ज्या गाडीवर बसतील ते गाडी स्वतःची म्हणूनच मारतात.
हम्म. आतापर्यंत मी बघितलं ना, भरपूर गाड्या ब बसले अटील ड्रायव्हर, पण स्वतःची गाडी म्हणून हाकतात आणि एकदम जीव लावतात गाडी हाकलण्यासाठी.
हो, जीव लावतात लावतात.
दादा, आपले सर्जा सुट्टी मेकर कोण असतात?
गु गुडे म्हणून आहे वाघाळवाडीचा, तो आहे सुट्टी मेकर.
हम्म. कारण की सुट्टी एकदम चालकपणे आणि व्यवस्थित झाली पाहिजे. जर सुट्टी जर
नाही नाही, घोडा आमचा कायम सर्जाची सुट्टी करतो आणि सर्जा त्याला ऐकतो पण चांगल्यापैकी.
हां. हम्म.
त्यामुळे पहिल्यापासून जसा सर्जा माझ्याकडे आला आहे तसं गुड्याची सुट्टी करतो सर.
पण सर
बरेच जण असतात, सागर असतो काळभोर, निखिल असतो, परत तुषार साबळे असतात. म्हणजे ती तीन चार जणांची टीम असते, ती माझी गाडी लागली सर्जाची की ते असतातच ते गाडी सोडायला.
हम्म. दादा, सर्जा तुमच्या ब- जवळ आला त्यापासून काय बदल वाटते? शांतता आहे का रागीटच आहे अजून पण स्वभाव?
नाही ना, तो रागीटच आहे, फक्त थोडासा घरी शांत असतो.
हम्म. हम्म.
आणि ठराविक जण आम्ही म्हणजे एक दोन म्हणजे शंभू म्हणा किंवा ती सुमित मी वगैरे यांना जरा शांत होतो. बाकी तसा तो रागीटच आहे, म्हणजे फक्त मैदानात आल्यावर जास्त ॲग्रेसिव्ह होतो, घरी इतका नसतो.
दादा, तुम्हाला पुढच्या वारीसाठी खूप खूप शुभेच्छा. आई एकजणीच प्रार्थना करतो की सर तुमचं असंच नाव करो आणि इतक्या वेळ दिल्याबद्दल तुमचे आभार.
हा बरं.